New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी महापालिका निवडणुकीसाठी 4 सदस्यांचा एक प्रभाग आणि शहराच्या लोकसंख्येच्या प्रमाणात 65 सदस्य संख्या तसंच 16 प्रभागाची रचना अंतिम झाली आहे. शहरातील 16वा प्रभाग 5 सदस्यांचा असणार आहे. त्यानुसार अनेकांनी निवडणुकीची तयारी केली आहे. मात्र आरक्षण सोडतीवर इच्छुकांचं भवितव्य अवलंबून असल्यानं इच्छुक उमेदवारांची धाकधूक शिगेला पोहोचली होती. राज्य निवडणूक आयोगानं आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर केला होता. त्यानुसार महापालिकेनं आज श्रीमंत घोरपडे नाट्यगृहात आरक्षण सोडतीची तयारी केली होती. आयुक्त पल्लवी पाटील, उपायुक्त नंदू परळकर यांच्या उपस्थितीत एका पारदर्शक गोल डब्यात प्रभागांच्या चिठ्ठ्या टाकून लहान मुलांच्या हस्ते चिठ्ठीद्वारे सोडत जाहीर करण्यात आली. यामध्ये सुरुवातीला अनुसूचित जाती प्रवर्गाच्या 6 जागांमधील 3 महिला प्रवर्ग जागांचं आरक्षण काढण्यात आलं. त्यानंतर अनुसूचित जातीच्या सर्वसाधारण प्रवर्गातील 3 प्रभागामध्ये नागरिकांचा मागास प्रवर्ग, सर्वसाधारणचा समावेश करून 10 जागांवर नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलांच्या 5 जागांचं आरक्षण निश्चित केलं. नियमानुसार यापूर्वीच प्रभाग क्रमांक 16 मधील एक जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गातील महिलेसाठी आरक्षित झाली आहे. यावेळी नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित असणाऱ्या एकूण 17 जागांची सोडत झाली. शेवटी सर्वसाधारण गटातील एकूण 42 जागांपैकी 50% म्हणजे 21 जागांसाठी महिला आरक्षण निश्चित करण्यात आलं. या आरक्षण सोडतीत काही दिग्गज माजी नगरसेवकांचा प्रभाग महिलांसाठी आरक्षित झाला, तर काहींचा प्रभाग प्रवर्गासाठी जैसे थे राहिला. त्यामुळे कही खुशी कही गम अशी स्थिती दिसून येत आहे. आरक्षण जाहीर झाल्यानं आता खऱ्या अर्थानं राजकीय पक्षाच्या हालचालींना आणि इच्छुकांच्या निवडणुकीच्या तयारीला गती येणार आहे.